जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक तेरा. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये परमार्थाविषयी समजून सांगत असून मनुष्य प्राण्यांनी त्यातून काय बोध घ्यायचा आहे समर्थांनी मार्मिक उदाहरणे देऊन समजावण्याचा तळमळीने प्रयत्न केला आहे. ऐसा कैसा रे परमार्थ, जळू जळू जीने व्यर्थ, युक्त आहार करवेना, निद्रा आली धरवेना, मन चंचळ आवरेना, नीच उत्तर सहावेना, रामदास म्हणे भावे, स्थूल क्रियेस नभ जावे.
या अभंगामध्ये समर्थ रामदास स्वामी मनुष्य प्राण्याला समजावित आहेत की शरीराचे पालन पोषण होण्यासाठी जो योग्य आहार माणसाने घेणे आवश्यक आहे तसा योग्य आहार घेतला जात नाही. निद्रा आली तर त्यावर मात करता येत नाही.
आपल्या चंचल मनावर ताबा ठेवता येत नाही. इतरांनी आपली निंदा नालस्ती अगर अपमानास्पद वागणूक दिली तर आपल्याला सहन करता येत नाही. असा मनुष्य कोणत्याही स्थूल गोष्टीवर मात करू शकत नाही. एवढेच नव्हे तर समर्थ पुढे असे सांगतात की असा मनुष्य कसलाही परमार्थ साध्य करू शकत नाही. अशा माणसाचे जीवन जगणे व्यर्थ आहे. अशा प्रकारे समर्थ रामदास स्वामी आपल्याला मनापासून तळमळीने सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. जय जय रघुवीर समर्थ.